सोलापूर दक्षिणच्या जनतेने तिसऱ्यांदा मला कर्जरूपी मतदान करून व्याजासह कामाच्या स्वरूपात परतवण्याची संधी दिली नूतन आमदार सुभाष देशमुख यांचे प्रतिपादन सोलापूर दक्षिणच्या विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी मला या मतदारसंघातून मतदान रूपी कर्ज दिलेलं आहे येणाऱ्या काळात मी कामाच्या माध्यमातून व्याजासह त्यांचे कर्ज परतवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे माझ्या विजयात लाडक्या बहिणीचा सिंहाचा वाटा असल्याचेही नूतन आमदार सुभाष देशमुख यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सांगितले महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींनी महायुतीला आशीर्वाद मताच्या रूपाने दिलेले आहेत मी सर्व लाडक्या बहिणींचं खरोखरच मनापासून आभार मानतो कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा चमत्कार घडलेला आहे असतात मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला जागा मिळत आहेत याचं श्रेय मोठ्या प्रमाणामध्ये खरंच लाडक्या बहिणीला जात आहे असं वाटत्या लोक सुरुवातीला मला असं वाटत की काही निवडक लोक असतात दोन्हीकडे अपप्रचार करत असतात वरती पण अपप्रचार करतात करता, खाली पण अपप्रचार खूप मुठभर लोकं असतात आणि ही मुठभर लोकं म्हणजे सर्व समाजसम मतदार सर्व नागरिक नसतात नागरिकाला खूप बारीक नजर असते कोण काम करत आहे कोणाचा संपर्क जास्त आहे मतदारसंघामध्ये कामाची प्रगती कशी आहे ह्याची बारकाही नजर असते असं मला वाटतं पण काही निवडक लोकांमुळं आपल्याला असं वाटत होतं पण मला खात्री होती की काही जरी झालं तर भारतीय जनता पक्षाने मला तिसऱ्या वेळा या ठिकाणी निवडणूक लढवण्याची संधी दिलेली होती आणि मतदारांनी सुद्धा सर्व मतदारांनी खूप मोठ्या मताने मला मताधिक दिलेला दी आहे आता मी वारंवार माझ्या प्रचाराच्या वेळेसुद्धा सांगत होतो मी दोन हजार चौदाला कर्ज रूपानं तुम्ही मला मतं दिलेत मी ते व्याजासहित फेडलेलं आहे परत माझी पत वाढलेली आहे एकोणीसला मी परत तुमच्याकडे कर्ज मागायला आलो तुम्ही लोकांनी मला कर्ज दिलेलं आहे ते पण मी फेडलेलं असं माझं मत आहे आता माझी पत वाढलेली आहे आणि आता मला असं वाटतं की मला मोठा प्रोजेक्ट करायचा आहे आणि त्याच्यावर मला आता कर्ज रूपानं मताच्या रूपानं कर्ज मोठ्या प्रमाणात द्यावं आणि मतदारांनी ऐकलं आता मोठं कर्ज दिल्याशिवाय आपल्या या तालुक्यामध्ये मोठी कामं होणार नाही हे नागरिकांना कळालेलं आहे आणि म्हणून मला मताच्या रूपानं आशीर्वाद पण दिला आणि मताच्या रूपाने कर्ज पण दिलेला आहे त्या पक्षाचं ध्येय धोरण हे वरिष्ठांनी जो आदेश दिलेला आहे तो माझ्यासाठी शिरसावंत असतो कोणत्याही विना काम करायचं असतं फळाची कोणत्याही प्रकारे अपेक्षा करायची नसती मला असं वाटतं की गडकरी साहेबांनी प्रेमापोटी म्हणले असतील पण गडकरी साहेबांनी हेही म्हटले कोणत्याही गोष्टीचं देवेंद्र फडणवीस असतील किंवा मी स्वतः म्हणजे गडकरी साहेब स्वतः कोणत्याही प्रकारची कमतरता भासू देणार नाही ही